मुख्यमंत्री महोदयाने जेवढी तत्परता दाखवून तो रिसॉर्ट तोडलेला आहे, तेवढीच तत्परता इतर बांधकामामध्ये पण दाखवली पाहिजे.
असा आरोप होता की जर तुम्हाला रिसॉर्ट तोडायचा होता तर तुम्ही आम्हाला कायदेशीररित्या नोटीस तरी पाठवायला पाहिजे. त्यांना नोटीस न पाठवता जर ते रिसॉर्ट तोडतात, मग ज्या ठिकाणी नोटीस पाठवले त्या ठिकाणी कारवाई करतात.
तेच मी तुम्हाला म्हटलं की प्रशासकीय अधिकारी आणि भूमाफिया यांच्या साटेलोटा असल्याशिवाय हे शक्यच नाही. पण आम्ही पूर्णपणे जे आहेत अनधिकृत बांधकामाच्या विरोधामध्ये असून देखील आम्ही भूमिपुत्रांच्या जोडीला आहोत. भूमिपुत्र त्या ठिकाणी जर इनलिगल बांधकाम करत होता तर त्याला त्या ठिकाणी तीस दिवसाची कारवाईची नोटीस देण्यात आली पाहिजे होती.
Top ten Maharashtra news channel मधून मी Deepak Kotekar. Virar Navapur road seven sea resort वरती काल तोडक कारवाई करण्यात आली. दोन दिवसापूर्वी त्याच रिसॉर्टमध्ये एका शिवसैनिकाचा हृदयविकाराने मृत्यू झाला अशी बातमी समोर आली आणि दुसऱ्याच दिवशी सेव्हन सी रिसॉर्ट याच्यावरती तोडक कारवाई करण्यात आली. यावरती प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत काँग्रेसचे रामदास वाघमारे. या सर्व विषयावरती काँग्रेसची काय भूमिका आहे जाणून घेऊया. रामदासजी, काल जे सेव्हन सी रिसॉर्ट तोडण्यात आलं, जवळजवळ संपूर्ण जमीनदोस्त करण्यात आलं, एका शिवसैनिकाला त्या ठिकाणी मारहाण झाली, त्याच्यानंतर त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला, मुख्यमंत्र्यांचा फोन गेला आणि एवढी मोठी कारवाई, रात्रभर ती कारवाई चालू होती. तुमची या सगळ्या भूमिकेत काय प्रतिक्रिया आहे?
जी घटना झाली त्या ठिकाणी अत्यंत गंभीर घटना होती, त्याची दखल शासनाने घेतली, हे स्वागतार्ह निर्णय आहे. परंतु त्या ठिकाणी अनधिकृत रिसॉर्ट तोडलेलं आहे, ते केवळ एकच रिसॉर्ट आहे का त्या ठिकाणी? असे असंख्य रिसॉर्ट त्या ठिकाणी उभे आहेत. मग ते रिसॉर्ट उभे असताना इथलं शासन, प्रशासन, आयुक्त, पदाधिकारी मंडळ काय झोपेचं सोंग घेऊन बसलं होतं का? आणि कारवाई करायची होती सगळ्यावरच करायची होती कारवाई ना. आणि कारवाई करायच्या वेळेस एखाद्याचा मृत्यू होतो ह्याचा मुहूर्त होईपर्यंत तुम्ही वाट बघता का? नालासोपारा Vasai Virar हा संपूर्ण हरित पट्टा आहे, ठीक आहे. हरित पट्ट्यामध्ये आज तुम्ही वसई हायवेच्या पट्ट्यामध्ये जाल, विरार हायवेच्या पट्ट्यामध्ये जाल, तर एकही हरित पट्टा आता त्या लोक भूमाफियाने सुरक्षित सोडलेला नाहीये. वरून आताच दोन जुलैला अर्शद चौधरी नामक एका भूमाफियाचं बांधकाम तोडायला गेले असताना त्या ठिकाणी महिला गार्ड्स, महिला मार्शल यांना भूमाफियानी अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली, तरी पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांचं बांधकाम तसंच शाबूत ठेवलेलं आहे. हजारोच्या संख्येने तक्रारी अर्ज रोज रोज महानगरपालिकेमध्ये दाखल होतात.
वसई भूमिपुत्र आपला कराचा योग्य वापर व्हावा याची मागणी करत असतात. रोड रस्ते व्यवस्थित बनावे, त्यांचा जो कर आहे त्याचा त्यांना लाभ मिळावा याची मागणी करत असतात, तरी ती त्यांना होत नसताना असे अनधिकृत बांधकाम सगळीकडे होत आहेत. मग हे मुख्यमंत्री साहेबांना दिसत नाही का? काही तक्रारी तर मुख्यमंत्री साहेबापर्यंत जातात आणि जो कोण हर्षद चौधरी आहे त्याने स्पष्ट सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री मेरे जेब में है. मग त्याच्यावर एवढे एम आर टी पीच्या नोटिसा काढलेल्या आहेत, त्याच्यावर एकही गुन्हा दाखल का नाही झाला? सांगण्यात येते की त्याच्यावर तीनशे चोवीस तीनशे सव्वीसच्या अंतर्गत काहीतरी गुन्हा दाखल झालाय. त्याने एका पत्रकाराला मारहाण केली, त्यामुळे त्या वृत्त समूह समूहाने गुन्हा दाखल केलेला आहे, पण महानगरपालिकेने त्याच्यावर कोणताही गुन्हा दाखल का नाही केला? ही जी बाब आहे ही पूर्णपणे संशयात गोष्ट आहे. ह्याच्यातून असं कळतं की जर तो ह्यांना पैसे पुरवत नसता तर ह्यांनी त्यांचे बांधकाम देखील तोडले असते. म्हणजे काय, सरकारी अधिकारी ह्या भूम भूमाफियांचा नोकर आहे की शासनाचा नोकर आहे? आणि मुख्यमंत्री महोदयाने जेवढी तत्परता दाखवून तो रिसॉर्ट तोडलेला आहे तेवढीच तत्परता इतर बांधकामामध्ये पण दाखवली पाहिजे.
आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये असे अनेक बांधकाम आहेत की त्यांना एम आर टी पी अंतर्गत नोटीस पाठवलेली आहे, परंतु नोटीस पाठवून सुद्धा कारवाई केली गेली नाही. काल जे रिसॉर्ट धारक होते त्यांचा असा आरोप होता की जर तुम्हाला रिसॉर्ट तोडायचा होता तर तुम्ही आम्हाला कायदेशीररित्या नोटीस तरी पाठवायला पाहिजे होती. त्यांना नोटीस न पाठवता जर ते रिसॉर्ट तोडतात, मग ज्या ठिकाणी नोटीस पाठवले त्या ठिकाणी कारवाई करत नाही.
तेच मी तुम्हाला म्हटलं की प्रशासकीय अधिकारी आणि भूमाफिया यांच्या साटेलोटा असल्याशिवाय हे शक्यच नाही. सर्वसाधारण माणूस आपलं घर, चाळीतलं घर डबल माळा करत असतानाही नगरपालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी जाऊन तिथे तोडक कारवाई करतात. पण मोठे मोठे इंडस्ट्रियल गाळे बांधत असताना किंवा इमारती बांधत असताना, अशा प्रकारे रिसॉर्ट बांधत असताना जे की सरकारी जागेवर आहे, त्यावेळेस हे लोक कारवाई का करत नाही? याचा अर्थ त्यांना त्या त्या वेळेला त्यांचा वाटा मिळत आलेला आहे आणि एखादं प्रकरण अंगलट येत आहे असं दिस दिसून आल्यावर त्यांच्यावर कारवाई करायची. हा जो प्रकार आहे हा एकदम धोकादायक प्रकार आहे आणि हे जे निशाणी आहे एक प्रकारची तुम्ही भ्रष्टाचाराला खतपाणी घालत आहात.
मग आता काँग्रेसची भूमिका, तुमच्या काँग्रेस पक्षाची भूमिका काय आहे?
काँग्रेस पक्ष आता आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींना सांगितलेलं आहे ह्या गोष्टी, आता वरिष्ठ जे निर्णय घेतील, पण आम्ही पूर्णपणे जे आहेत अनधिकृत बांधकामाच्या विरोधामध्ये असून देखील आम्ही भूमिपुत्रांच्या जोडीला आहोत. भूमिपुत्र त्या ठिकाणी जर इनलिगल बांधकाम करत होता तर त्याला त्या ठिकाणी तीस दिवसाची कारवाईची नोटीस देण्यात आली पाहिजे होती आणि त्यानंतर मग त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं पाहिजे होतं. पण तसं न करता तडकाफडकी ही जी कारवाई केली आहे तर मग सरसकट घोडबंदरपासून कारवाई लावत आहे या ना, जे जेवढं इनलिगल आहे ते कारवाई लावत या, मग सगळंच निपटवून टाका. आम्हाला पण ते त्याच्यामध्ये चांगलं वाटेल की या मुख्यमंत्र्यांनी भूमिका बजावली, आमचा मुख्यमंत्री जो आहे नायक चित्रपटासारखं काम करतोय. पण हे त्यांनी फक्त आपल्या ठाणेकर म्हणून एक भूमिका बजावली असली तरीही वसईकरावर अन्याय आहे, वसईकर जनतेवर अन्याय आहे, इथल्या भूमिपुत्र संघटनेवर अन्याय आहे, इथल्या सर्वसामान्य जनतेवर अन्याय आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर या विषयावरती आता काँग्रेसची भूमिका समोर आलेली आहे. काल मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून सेव्हन सी रिसॉर्ट वर तोडक कारवाई करण्यात आली. ही कारवाई इतकी कडक होती की रात्रभर कारवाई चालली. परंतु मुख्यमंत्री साहेब, काही गोष्टींकडे जर तुम्ही लक्ष दिलात तर खरंच Vasai Virar चं सोनं होईल. कारण वसईच्या लगत असणारा जो हायवे आहे, अहमदाबाद हायवे, या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. वसई शहरात अतिक्रमण झालेलं आहे. हरित वसईचा दुर्भाग्य आहे या सगळ्या गोष्टी की कुठे ना कुठेतरी मुख्यमंत्र्यांच्या याच्याकडे दुर्लक्ष आहे. असं असताना काल ज्या प्रकारे ज्या पद्धतीने सेव्हन सी रिसॉर्ट तोडल्याच्या नंतर आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि हे आरोप प्रत्यारोप होणार, परंतु जे अनधिकृत बांधकाम नव्याने सुरू आहेत, ज्या अनधिकृत बांधकामांवरती Vasai Virar शहर महानगरपालिका अंतर्गत नोटिशी पाठवलेल्या आहेत, त्यांच्यावरती तोडक कारवाई का होत नाही याचं कारण आता तुम्हाला जनतेला द्यावं लागणार. या सर्व विषयावरती आपल्या सर्वांची प्रतिक्रिया काय आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.